नमस्कार. आज पंधरा ऑगस्ट भारताचे स्वातंत्र्य दिवस. आज आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत. तरी माझ्याकडून सर्व आपल्या महानगरपालिकेत काम करणारे सर्व कर्मचारी यांना आजच्या स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. परंतु कामगार मित्रांनो, आज आपण अठ्ठ्याहत्तरवा स्वातंत्र्य दिवस साजरा करत आहोत, परंतु मनात एक मोठी खंत अशी आहे, आपल्या देशाला स्वातंत्र्य होऊन आज अठ्ठ्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी आपल्यासारखे जे कंत्राटी कर्मचारी आहे ते आजसुद्धा एक मोठ्या दहशतीखाली आणि गुलामीसारखे वागत आहोत आणि आपल्याला तशी वागणूक भेटत आहेत. आज अनेक अधिकारी जे आहेत ते आपल्याकडून पैशाची मागणी करतात, पैसे घेतात, पैसे घेऊनसुद्धा त्यांची वागणूक जी आहे ती आपल्यासाठी एक तुच्छप्रमाणे आपल्याला वागणूक देत आहेत. आणि असाच एक प्रकार झोन क्रमांक सहामध्ये घडलेला आहे आणि त्या ठिकाणी जवळपास पाच ते सहा वर्षापासून तो कंत्राटी अधिकारी आपल्या कर्मचाऱ्यांकडून पैसे घेत होता. अर्थात कंत्राटी कर्मचाऱ्यांकडून तो पैसे घेऊन त्यांच्यावर अमानुष छळ करत होता. परंतु जेव्हा एक म्हण आहे, पाणी जर डोक्यावरून जर गेलं तर शेवटी त्या त्या माणसाला बुडवून आपण जगायचं असतं. आणि तसे वैतागलेले जे कंत्राटी कर्मचारी होते त्यांनी शेवट संघटनेकडे अर्थात माझ्याकडे या लोकांनी त्याची तक्रार केली आणि त्या गोष्टीला मी वाचा फोडला. आणि अजून मला वाटतं कारवाई झाली की नाही झाली तसं काही मला अजून पत्र मिळालं नाही, पण मी सोमवारपर्यंत त्याची वाट पाहणार आहे, कंपनीची पत्राची वाट पाहणार आहे किंवा महानगरपालिका त्याच्यावर किंवा कंपनी त्याच्यावर काय ॲक्शन घेते याची मी वाट सोमवारपर्यंत पाहणार आहे. जर सोमवारपर्यंत त्याच्यावर कारवाई नाही झाली तर मंगळवारी मी स्वतः आपल्या संघटनेचे प्रदेश अध्यक्ष गौतम भाऊ खरात, जिल्हा अध्यक्ष उमेश भाऊ मेहरे आणि आपले सचिव अजय जानराव आणि इतर कर्मचारी आम्ही सोबत होऊन मंगळवारी पत्रकार परिषद घेऊन त्या दिवशी आम्ही या गोष्टीचा पत्रकार परिषदेमध्ये पूर्ण आम्ही खुलासा करू. अजूनही मी कंपनीला आणि प्रशासनाला विनंती करतो आहे की लवकरात लवकर त्या कंत्राटी अधिकाऱ्याला कामावरून निलंबित करा आणि तसे पत्र आम्हाला पाठवा का आम्ही त्याला निलंबित केलेलं आहे. जर ही गोष्ट जर नाही घडली तर पुढे आंदोलनही होऊ शकतं आणि कुठल्याही प्रकारचं आंदोलन होऊ शकतं, याची प्रशासनाने व महानगरपालिका प्रशासन अंडर अंतर्गत जी कंपनी इथं काम करत आहे पी गोपीनाथ रेड्डी, त्यांनीसुद्धा लवकरात लवकर त्याच्यावर कारवाई करावी अशी मी त्यांच्याकडून अपेक्षा करतो. तर मित्रांनो, पुन्हा एकदा सर्वांना पंधरा ऑगस्टच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. चुकीला माफी नाही ही गोष्ट सगळ्यांनी ध्यानात ठेवा. मी हकीम शेख.